रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी अनेक व्हिडिओमध्ये जी गोष्ट मांडली ती आज पुण्यामध्ये घडताना दिसत आहे. पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून Vasant More यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि माझ्या माहितीस्तव हे खूप मोठं सकारात्मक पाऊल आहे. मित्रांनो, मी हमेशा सांगत आहे किंवा अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जरी वंचिताची लढाई लढायची असली तरी आपल्याला काही जागा ह्या प्रस्थापित उमेदवारांना किंवा चांगल्या उमेदवारांना देणं गरजेचं आहे किंवा एकतर आपल्यामधून चांगले प्रस्थापित उमेदवार तयार करणं गरजेचं आहे. कारण पक्ष म्हटलं की विजय व्हायला पाहिजे, आपले सुद्धा काही खासदार तयार व्हायला पाहिजेत, आपले सुद्धा काही आमदार तयार व्हायला पाहिजेत. जसं भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, हे वेगवेगळ्या उमेदवारांना आयात करून त्यांना खासदार बनवतात, परंतु त्यांच्यावर जे कंट्रोल असतं, उदाहरण द्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आता बहुतांश प्रस्थापित जे घराणे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. जरी ते प्रस्थापित असले, जरी ते सरंजामदार असले तरी त्यांच्यावर कंट्रोल हे पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांचं आहे आणि जी काही निर्णय क्षमता आहे, जे काही निर्णय घेणार आहे ती सर्व क्षमता ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. म्हणजे सर्व हक्क आणि अधिकार हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. अगदी त्याच पद्धतीने उद्या या वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा असे 10-15 मतदारसंघामध्ये अत्यंत चांगले प्रस्थापित उमेदवार देणं आवश्यक आहे. मग ते कोणत्याही जातीचे असोत, परंतु त्या उमेदवाराचं स्वतःचं त्या मतदारसंघामध्ये 3 ते 4 लाख मतदान हवं. वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक मतदारसंघामध्ये 2-3 लाख मतदानाचा बेस आहे आणि तो बेस आणि त्या उमेदवाराचं मत असं दोन्ही मत जर एकत्र झालं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अगदी सहजपणे निवडून येतो. मित्रांनो, जेवढे काही प्रस्थापित पक्ष आहेत हे सर्व याच तत्वावर काम करतात आणि मग या पद्धतीचं जर राजकारण जर वंचित बहुजन आघाडीने जर विकसित केलं तर उद्या या प्रस्थापित पक्षांच्या बरोबरीने तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे आमदार आणि खासदार पाहायला भेटतील. आणि मग अशामध्ये आपण जे वंचित घटक आहेत अशांना सुद्धा संधी देऊ शकतो. आणि एकदा का जर पक्ष उभा राहिला, एकदा का जर पक्षाचे आमदार खासदार तयार झाले की मग आपल्याला पुढील दिशा देण्यास त्यामध्ये अत्यंत मदतीचं होतं. त्यामध्ये पुढे जे आव्हान येतात त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी किंवा जे कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत असतात त्या कार्यकर्त्यांना बळकटी देण्यासाठी या सर्व राजकारणाचा उपयोग होतो. आणि वंचित बहुजन आघाडीने पुण्यामध्ये जे Vasant More यांना उमेदवारी दिलेली आहे, Vasant More याच्या अगोदर जरी मनसेमध्ये होते, आता मनसेची विचारधारा आणि वंचित बहुजन आघाडीची विचारधारा ही पूर्णपणे डिफरंट आहे.
परंतु मित्रांनो, हे राजकारण आहे. या राजकारणावर कमांड कोणाची आहे हे महत्वाचं असतं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आत्ताच तुम्हाला उदाहरण दिलं, जसं शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत म्हणजे, परंतु कमांड त्यांच्याकडे आहे का, तर अजिबात नाही. त्यामुळे राजकारणामध्ये कमांडला खूप महत्त्व आहे आणि या पद्धतीचे कमीत कमी 10-15 मतदारसंघामध्ये यावेळेस असे प्रस्थापित उमेदवार जर दिले असते तर त्यातले 5-6 खासदार वंचित बहुजन आघाडीचे नक्कीच निवडून आले असते. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये किमान वंचित बहुजन आघाडीने या दृष्टीने विचार करावा. मित्रांनो, आता पुण्यामध्ये Vasant More यांच्या रूपाने आपल्याला एक खूप मोठी संधी आलेली आहे. संधी यामुळे कारण पुण्यामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा खूप मोठा बेस आहे, खूप मोठे मतदार आहेत आणि Vasant More यांचं सुद्धा खूप काम आहे. त्यांनी त्यांच्या सतत अविरत कामातून अनेक माणसं जोडलेली आहेत. एवढंच काय, अजितदादा सुद्धा त्यांना पक्षामध्ये घेण्यास उत्सुक होते, परंतु त्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटामध्ये गेले नाहीत आणि आज ते वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आहेत. त्यांना खासदारकीचं तिकीट भेटलेलं आहे आणि पुण्यामधून येणारा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा 100% असू शकतो असं म्हणायला आता भरपूर वाव आहे. त्यामुळे मित्रांनो, पुण्यामध्ये एकदम जोरदार तयारीला लागा. तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.